सर्व शेळीपालक व शेतकरी मित्रांचं SP goat farm Solapur या यूट्यूब चॅनलवर प्रथमतः सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज आपण विक्रीसाठी top quality प्युअर बीटल बोकड घेऊन आलेलो आहोत. तर सविस्तर माहिती पुढीलप्रमाणे आपण पाहणार आहोत. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आहात, अतिशय टॉप वन क्वालिटीचा बीटल बोकड विक्रीसाठी आहे. तर या बोकडाचे डिटेल्स: वजनात 18 किलो, कान 18+ व वय 2 महिने आहे. तर चांगल्या कंडिशनमध्ये हा बोकड विक्रीसाठी आहे. तर हा बोकड तालुका दौंड, जिल्हा पुणे या ठिकाणी विक्रीसाठी उपलब्ध आहे. तर जे कोणी शेतकरी किंवा शेळीपालक घेण्यासाठी इच्छुक आहेत त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. तसेच SP goat farm Solapur या यूट्यूब चॅनलला संपर्क करू शकता. धन्यवाद.